भागीरथी हिंदराव भोसले, राहणार पिराचवाडी, तालुका कागल. आसत खेळत बामी लावली तुळस, आसत खेळत बामी लावली तुळस, लावली तुळस बामी लावली तुळस, लावली तुळस बामी लावली तुळस. हसत खेळत बामी लावली तुळस, हसत खेळत बामी लावली तुळस, लावली तुळस बामी लावली तुळस. लाव पान माझ्या विठ्ठलाचे ध्यान, तुळशीचे पान माझ्या विठ्ठलाचे ध्यान, विठ्ठलाचे ध्यान माझ्या विठ्ठलाचे ध्यान, विठ्ठलाचे ध्यान माझ्या विठ्ठलाचे ध्यान. आसत खेळत बाय मी लावली तुळस, आसत खेळत बाय मी लावली तुळस, लावली तुळस बाय मी लावली तुळस, लावली तुळस बाय मी लावली तुळस. तुळशीचे
पान मला विठ्ठलाचे ध्यान,
तुळशीचे पान मला विठ्ठलाचे ध्यान, विठ्ठलाचे ध्यान मला विठ्ठलाचे ध्यान, विठ्ठलाचे ध्यान मला विठ्ठलाचे ध्यान. हसत खेळत बाय मी लावली तुळस, हसत खेळत बाय मी लावली तुळस, लावली तुळस बाय मी लावली तुळस, लावली तुळस बाय मी लावली तुळस. तुळशीच्या मंजुळा घालाच्या गळा, तुळशीच्या मंजुळा घालू विठ्ठलाच्या गळा, विठ्ठलाच्या गळा माझ्या विठ्ठलाच्या गळा, विठ्ठलाच्या गळा माझ्या विठ्ठलाच्या गळा. हसत खेळत बाय मी लावली तुळस, हसत खेळत बाय मी लावली तुळस, लावली तुळस बाय मी लावली तुळस, लावली तुळस बाय मी लावली तुळस.
रामकृष्ण.
रामकृष्ण.